व्ह्युअर्स नमस्कार, Voice of Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि आजपासून काही शाळा सुरू झालेल्या आहेत आणि आपण सध्या आहोत हांडेवाडी रोड ARB रॉयलच्या समोर एक पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपच्या समोर आपण आहोत. आणि या ठिकाणी आपण बघू शकता हे जे पाणी दिसते आपल्याला, जसं की पुणे पावसाळ्यात जे रस्ते तुंबतायत ते आपण बघू शकता. त्याचं उत्तम उदाहरण जे आहे ते इथं आहे. कुठल्याही वर्षाचा पाऊस असू दे, इथं पाणी जे आहे ते सदानकदा जे आहे तुंबत असतं. आणि काही दिवसाआधीच या ठिकाणी जे आहे एका रिक्षावाल्याचा ऍक्सिडेंट होऊन त्या रिक्षावाला जो आहे त्याचा जीव इथं गमावण्यात आलेला आहे, त्याचा जीव गेलेला आहे. वारंवार प्रशासनाला इथून जे आहे पत्र देऊन सुद्धा किंवा प्रशासनाला तक्रार करून सुद्धा पुणे महानगरपालिका जी आहे या ठिकाणी दुर्लक्ष करते असं या ठिकाणी कुठेतरी दिसतंय. आणि हा जो पाणी आहे ते ड्रेनेज जे आहे ते मैला पाणी असल्यामुळे लोकांच्या अंगावरती उडते आणि जेणेकरून लोकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. आपण बघू शकता हे जे गाड्या जात आहेत, येता जाताना जे आहेत गाड्यांचं पाणी उडतंय आणि काही ड्रेनेज इथं असल्यामुळे पाण्यामुळे ते ड्रेनेज दिसत नाहीये आणि इथं अपघात होण्याची सुद्धा शक्यता जास्त आहे आणि एक अपघात झालेला सुद्धा आहे.
ते पाणीच दाखवतोय.
रिक्षाचा या ठिकाणी काल अपघात झाला होता आणि त्यामुळं त्याचा रिक्षा चालकाचा जीव या पाण्यामुळं गमावलेला आहे.
मी ना महानगरपालिकेला टॅग करतोय, टॅग आयुक्तांना वगैरे सगळ्यांना टॅग करतोय आपण. त्यांच्याकडून ट्विटरवर पण त्यांना टॅग करणार आहे.
कुठेतरी आपल्याला असं दिसतंय की पुणे महानगरपालिका वारंवार या एरियाला दुर्लक्ष करत आहे का, हा सवाल नागरिकांचा आहे.
आमचं आव्हान महानगरपालिकेचे काय म्हणते सर? मला हे करा.